नमस्कार मित्रांनो, नितेश माने ड्रॅगन फ्रूट फार्मवरती आपले खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. जर आपण चॅनल नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, काय ड्रॅगन फ्रूटबद्दल आपण सर्व माहिती या चॅनलवरती देत असतो. तर काल रात्री मला एका गुजरातून एका माणसाचा मेसेज आला होता आणि तिथे याचे तुम्ही फोटो बघू शकता, मी इथं फोटो लावलेले आहेत आणि झाडाची कंडिशन बघू शकता तुम्ही कशी आहे. झाडाची ग्रोथ खूप छान आहे, पण याची कॅनोपीची तुम्ही साईज बघू शकता खूपच पतली आहे. आणि आपली आता जी झाडाची कॅनोपी आहे तुम्ही बघू शकता, त्यांच्या कॅनोपीच्या तीन कॅनोपीची एक कॅनोपी इतकी जाडवा आहे आपल्या कॅनोपीमध्ये. आता पण तुम्ही दुसऱ्या पण झाडाची बघू शकता, कॅनोपी खूप छान आहे आणि ठोकर पण आहे. तुम्ही त्याच्यात बघू शकता पानं खूप छोटे आहेत, पानाची लांबी खूप चांगली आहे, पण पानं एकदम अशी बारीक होऊन गेलेली आहेत आणि झाड पिवळं पडायला चालू झालेले आहेत. तुम्ही बघू शकता त्यांचा मेसेज आला की पिवळं पडून सड आत्ताच धरत आहेत हिवाळ्यातच. म्हणजे विचार करू शकता कंडिशन आता आहेत की तापमान इतकं खराब होत आहे दिवसेंदिवस. तर आपल्याला त्यांना मेसेज केला होता की असं असं माझा प्रॉब्लेम आहे, तर याच्यावरची काय सोल्युशन करावं असं म्हणून त्याचं म्हणणं होतं. कारण की आपण तर मराठीमध्ये व्हिडिओ टाकतात तर त्यांना ती भाषा कळत नाही, त्याच्यामुळे त्यांनी मला कॉल करून हा विचारल्या होत्या गोष्टी. तर तुम्ही झाडाची कंडिशन बघू शकता, मी अनेक फोटो लावलेले आहेत, तर बघू शकता झाडाची कंडिशन. आणि आपल्या आता झाडाची कंडिशन बघा तुम्ही, कशाही प्रकारचा पिवळेपणा नाही आहे बिलकुल. जे तुम्हाला थोडं थोडं पिवळं दिसायला आहे ती नवीन शेंडाची वाढ आहे, त्याच्यामुळं ते पिवळं दिसत आहे. आणि तुम्ही बघू शकता कॅनोपीची जाडी, कॅनोपी झाडाची ग्रोथ बघा, एक भयानक ग्रोथ चालू आहे. तर त्यांचं काय प्रॉब्लेम झालं काय आता ते त्यांचं मी सांगून टाकतो तुम्हाला. तर यांचं सगळ्यात मोठं आहे ना जी कॅनोपी पतली व्हायचं सगळ्यात मोठं कारण आहे यांची जे शेडनेट आहे, तुम्ही बघू शकता शेडनेट हाय पर्सेंटेजवर टाकलेली आहे, म्हणजे ऐंशी नव्वद टक्के पर्सेंटेजवाली ऐंशी टक्केवाली याने शेडनेट केलेली आहे, जे की झाडाला ऊन खूपच कमी प्रोव्हाइड होऊ देतो. त्याच्यानं होणार काय, जर लईच जर कमी ऊन पडलं तर झाडाची कॅनोपी ऑटोमॅटिक बारीक होऊन जाणार, कॅनोपी अशा लांब होणार, त्याच्यानं स्टोरेज खूप कमी राहणार आणि फळांची साईज खूप कमी होणार. तर स्टोरेज पुरं डिपेंड राहते या कॅनोपीच्या साईजवर, न्यूट्रिशनवर तर राहतेच, पण कॅनोपी खूप मॅटर करते. तुम्ही बघू शकता तुमचं जेव्हा प्रोडक्शन येईल तेव्हा जीच कॅनोपी चांगली आहे, ठोकर आहे, लांब आहे, एक जीव आहे, त्यांच्या फळांची साईज आणि त्याची क्वालिटी वेगळीच असते. मी हे नोटीस केलेलं आहे या गेल्या वर्षी यावर्षी आमच्या प्रोडक्शनमध्ये. तर हे माहीत राहिलं पाहिजे ते. आणि यांची जी व्हेरायटी आहे जम्बो व्हेरायटी आहे, त्याच्यामुळं यांना जरा फंगसचा त्रास जल्दीच आठवला आणि जरा जल्दीच फंगस आलं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुमचे यांचे मॅसेज बी दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघू शकता. तर मला रात्री याने मॅसेज केले होते. तर मित्रांनो मनाशी इतकंच आहे की किती त्यानं पूर्ण ऑर्गॅनिकपणावर करत आहे, ऐंशी नव्वद टक्के ऑर्गॅनिक आहे त्यांचं, एक जस्ट पाच टक्के त्यानं केमिकल वापरतात, तरी बी झाडाला फंगस येत आहे. तर इच्छाहून एक गोष्ट क्लिअर झालेली आहे आपल्या की जर आपण किती जरी ऑर्गॅनिक टाकलं तरीही बी तुम्हाला प्रॉब्लेम यायची येणार. त्याच्या लिए आपण बॅलन्स गोष्टी करणं, तापमानाला मॅनेज करणं, सर्व गोष्टी एकत्र आणणं खूप गरजेचं आहे. त्याच्या बादच आपण ड्रॅगन फ्रूटमध्ये काही करू शकता. तर हे खूप जणांना खरं वाटत नाहीत गोष्टी मी सांगलेल्या व्हिडिओमध्ये. लोकं म्हणतात यांच्याकडे जे व्हरायटी लावलेली आहे त्याची त्यांना चांगली गोष्ट म्हणतात किंवा त्याचीच तारीफ करतात. त्याच्यामुळं तुम्ही एक्सपिरियन्स करू शकता बिंदास, तुम्ही दोन्ही व्हरायटी लावा आणि तुम्ही बघा काची ग्रोथ जास्त आहे.
त्याच्यावर जास्त रोग येतात, तुम्हाला कळून जाईल. ट्रायलसाठी दहाच पोल लावा सी व्हेरायटीचे आणून. जर तुमच्याकडे जम्बो असेल तर सीची थोडीशी आणा, लावा आणि त्याची ग्रोथ तुम्ही चेक करा, कंपॅरिझन चेक करा, त्याच्यावर रोगचे चेक करा, तुम्हाला डिफरन्स कळून जाईल. तर आता यांचं काय झालं आहे की तुम्हाला सांगितलं शेडनेटमुळे कॅनोपी बारीक झाली, न्यूट्रिशन चांगलं देत आहेत, झाडावर डाग यायला चालू झाले. थंडीचं मी मला सांगलं होतं झाडावरती स्ट्रेस नक्की येणार, स्ट्रेस आला म्हणजे झाडावरती रोग आला, रोग आला त्यासाठी आपल्याला कंट्रोल करण्यासाठी आता मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं स्ट्रेससाठी आपण स्ट्रेस एलिव्हेटर जे ग्रीन मिरॅकल वापरू शकता, झाडाला आपण सिलिकॉनची ड्रिंचिंग देऊ शकता, त्याच्यानं स्ट्रेस झाडावरचा कमी होईल, ऑटोमॅटिक रोग कमी होऊन जातील जर स्ट्रेस जर कमी झाला तर. बाकी काही गरज गरज नाही. जर डाग जर वाढत असेल तर आपण फंगीसाईड कोणचं बी घेऊ शकता, कॉन्टॅक्ट फंगीसाईड नॅविटो घ्या किंवा साफ घ्या किंवा रोको घ्या, कोणतं बी साधं फंगीसाईड चालेल. जास्त फंगीसाईडचा वापर नका करू करू नका. लई लोकं काय करतात, धडाधड धडाधड पाच सहा पाच सहा दिवसाला फंगीसाईड मारत राहतात फंगस कंट्रोल करण्यासाठी. त्याच्यानं बी झाडावर जास्त फंगीसाईडचा असरनं बी झाड स्ट्रेसमध्ये जातो. त्याच्यामुळं लिमिटेड आपल्याला याच्यामध्ये कंट्रोल करायचं आहे झाडाला रोगावरती. तर ही गोष्ट क्लिअर झालेली आहे आपल्याला. तर मग म्हणणं इतकंच आहे की आपण जेव्हा बी नवीन जर प्लागिंग करत असाल तर व्हिजिट करा, जास्तीत जास्त व्हिजिट करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो व्हिजिट करा, प्लांट बघा, तुम्हाला डिफरन्स नक्की कळून जाईल, कोणती व्हेरायटी कशी आहे, कोणत्या व्हेरायटीमध्ये काय प्रॉब्लेम आहे. त्या जे मधातल्या गोष्टी असे कोणी डिस्कस करत नाही, सांगत नाही तुम्हाला. जे व्हेरायटी आहेत ते घालून देतात, दहा रुपयाला, वीस रुपयाला, पाच रुपयाला, सात रुपयाला घेऊन जा कटिंग म्हणतात, कारण ते कटिंग त्यांच्या कामी येत नाही. बिंदास ते पुढपुढचे पानं कट करून फेकून देतात आणि तुम्हाला देऊन टाकतात. तर हे अशा गोष्टी चालत आहेत, कारण आता ड्रॅगन फ्रूटची लागवड खूप जास्त वाढत आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी बघा बघत आहे. आता तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, पानाची जाडी बघा तुम्ही, खूप छान अशी जाडी आहे, बघू शकता ग्रोथ बी. इथं बघा, असं नाही की बा पानं लांब झाले मग बारीक झाले. आता बघा हे पान पान बघा, पानाची जाडी बघा, खूप छान ग्रोथ हे की. असं बघा तणकट असूनसुद्धा आपल्या ग्रोथवर काही असर पडलेला नाही त्याचा. आणि हे जे आहे हे थोडं पिवळं दिसत आहे, जास्त आता झाड नसल्यामुळे जर मी झाड लावलं असतं तर ते तेवढं पिवळं पडलं नसतं, पण थोडं फार पिवळं दिसत आहे. बाकी हे जे तुम्हाला पिवळं पिवळं दिसत आहे ते नवीन पानाच्या चमकमुळे तुम्हाला पिवळं वाटत असेल थोडं, पण ग्रीनरी तुम्ही इकडं बघू शकता. मी इकडं सावली केल्यामुळं झाडाची क्वालिटी किती छान आहे बघू शकता तुम्ही. तर हे आता खूप जण म्हणतात की बा आंतरपीक जर लावलं तर झाडावरती झाडाची वाढच होणार नाही, झाडावर रोग येणार, काय की येणार, बायकी येणार. मला तर त्याच्या गोष्टी बिलकुल पटत नाहीत जे अशा गोष्टी करतात. शेतामध्ये डायव्हर्सिटी राहणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही जर चांगली जर नेचरबद्दल माहिती घेतली असेल, काय पुस्तकं वाचले असतील, रिसर्च पेपर वाचले असतील तर तुम्हाला ते कळून जाईल. आणि जे लोकं पहिलेचे, आता जसं पर्माकल्चर आता खूपच फेमस होत आहे, पर्माकल्चरमध्ये काय गोष्टी आहेत हेच आहे की बा जितकं डायव्हर्सिफाय केलं तर तितकं तुम्हाला झाडाला चांगलं राहील, झाडाचं उत्पन्न जास्त निघेल, झाड ते रोगं कमी येणार. कशामुळं? कारण की एक झाड दुसऱ्या झाडाला काही ना काही प्रोव्हाइड करत असतो, तर त्याच्यासाठी आपण आंतरपीक घेणं काही चुकीचं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये होत काय आहे तर खूप जण म्हणतात याच्या मुळे याच्यावर चढतील, याचं न्यूट्रिशन हे खाणार आहेत. तर बघा तुम्ही तर इतके मोठाली झाडं झालेली आहेत. आता बघा ही हे झाड खूप मोठं आहे, ग्रोथ ग्रोथवर काही असर नाही. इथं बघा, हे बघा पुरा बॅक टू बॅक मी शेवगा लावला. बघा ह्याच्या कॅनोप्या किती जबरदस्त आहे ना, कॅनोपी तयार केलेली आहे. हे बघू शकता, हे झाडं हे बघू शकता. तर इथं खूप खूप मोठं झाड आहे आता हे, हे बघा आणि याची वाढ बघा, काय प्रॉब्लेम आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. हे ते बघू शकता झाडाची वाढ खूप छान प्रकारे चालू आहे. तर असं काही नाही. आणि याच्यामध्ये पुढे चालून जर काय प्रॉब्लेम आहे तर मला काढावं लागेल, कारण की खूप जणांचं असं म्हणणं आहे, एक्सपिरियन्स बी खूप मॅटर करते लोकांचं, घ्यावं बी लागेल आपल्याला. जी याची साईज आहे, खूप जणांमध्ये याची साईज खूपच रुंद होईल, मोठी होईल, तेव्हा थोडंसं मला वाटतं प्रॉब्लेम येईल. तर तेव्हा आपण काढूपर्यंत चार पाच वर्ष तर ही नक्की चालणार. चार पाच वर्षाच्या नंतर आपण काढू, नवीन लावू आणि ते चार पाच वर्ष यूज करू शेडनेट ॲज अ शेडनेट. तुम्हाला तर शेवगा फक्त चार पाचच महिन्यात याची वाढ अशी भयानक होऊन जाते. तर कधीही काढू शकता, कधीही लावू शकता, ते काय प्रॉब्लेम नाही. पण आत्ता तात्पुरत्यासाठी आपल्याला चार पाच वर्ष ह्या काही प्रॉब्लेम देणार नाही. फक्त तुम्हाला मॅनेज करायला आलं पाहिजे. जर तुम्हाला मॅनेज तुम्ही करू शकत नाही, पहिलेच तुमचा ड्रॅगन तुम्हाला मॅनेज होण्याचं आलं तर तुम्ही हे लावू नका. हे माझं क्लिअर म्हणणं आहे तुम्हाला स्पष्टपणे. तर मित्रांनो, जर मी म्हणत असतो तुमचे काही प्रश्न असतील नक्की विचारा. जर तुम्ही काय एक्सपिरियन्स आठवला आहे, तुम्हाला काही रिझल्ट भेटले असते ते नक्की सांगा कमेंटमध्ये. जर आपला बी ड्रॅगन फ्रूट असेल तर शेअर करत जा माहिती. आता मी सिरीज चालू केलेली आहे, तुम्ही बघू शकता. पहिल्या पार्टमध्ये आपण खूप काही माहिती सांगली ड्रॅगनबद्दल, आणि या पार्टमध्ये बी आपण गोष्टी शेअर केल्या आणि तिथे त्याला रिझल्ट आल्यानंतर त्याचा बी मॅच तुम्हाला मी नक्की दाखवेल की रिझल्ट बी येतात. करावं लागेल आपल्याला, थोडीशी मेहनत घ्यावं लागेल. आता याच्यामध्ये होणार काय, मला प्रत्येक खालची छाटण करत राहावं लागणार इथल्या पत्त्याची, फक्त त्यातून वरची आपण कॅनोपी ठेवलेली आहे आणि हे याला सावली देत आहे. याचा फायदा तुम्हाला मी उन्हाळ्यात दाखवणार. आता येथून दोन महिने तर आपल्याला काही जास्त काही उन्हाचा ताण नाही होणार, पण जसं उन्हाळा लागेल तेव्हा लोकाला भारी खर्च करावा लागेल. याला शेडनेट करा, केवलिनचा स्प्रे मारा, मारून मार एक एक केवलिनच्या स्प्रेला दोन ते तीन हजार रुपये खर्च येतो एका सिंगल केवलिन स्प्रेला, कारण महाग पण आहे आणि एका स्प्रेनं त्याच्यावरती लेअर तयार होत नाही, तीन चार स्प्रे मारावं लागेल तेव्हा ते लेअर तयार होईल. आणि तुम्हाला माहीत आहे उन्हाळ्यात अवकाळी पाऊस जर पडला तर ते तुमचे सगळे पैसे बुडाले. दुसरी गोष्ट, केवलिन स्प्रे मारल्याच्या नंतर बी तुम्हाला जास्त पाणी देता येणार नाही झाडाला, ज्यानं की झाडं पिवळे पडणार नाही. पण जास्त पाणी जर तुम्ही बंद केलं तर नक्की तुमचे झाडं स्ट्रेसमध्ये जाणार आणि तुमच्या उत्पन्नावर नक्की एकशे एक टक्का फरक पडणार म्हणजे पडणार. जर तुम्ही उन्हाळ्यातसुद्धा दमादमानं झाडाची वाढ चालू राहिली, झाड स्ट्रेसमध्ये नाही राहिलं तर तुम्हाला एक वेगळाच तुम्हाला रिझल्ट दिसणार तुमच्या सीझनमध्ये. तर हे गोष्टी आहेत, मी एक्सपिरियन्स केलेले आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. आणि पुढच्या वर्षी नक्की आपलं टार्गेट ठेवलेलं आहे, आपण नऊशे पोलमधून पंधरा ते अठरा टन आपण काढून दाखवणार. प्रत्येक वेळ माल नेता वेळेस मालाचा रेट किती माल निघाला कॅरेट मोपून तुम्हाला माल दाखवणार. असं नाही तोंडानं म्हणलं आणि काय बी म्हणत आहेत लोक, असे शक्य नाही तसे शक्य नाही, असं नाही. जे काय माझं एक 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 अंदाजा लावत आहे की बा पंधरा ते अठरा टन नक्की गेलं पाहिजे या ग्रोथच्या हिशोबानं. आता इथून आपल्याला भरपूर आणि चार पाच महिने आहेत, एप्रिलपर्यंत आपण अपेक्षा करू शकता, झाडाची वाढ घेऊ शकता.
आता ही जवळपास तीस तीस चाळीस चाळीस कॅनोपी जवळपास झालेली आहे झाडावरती. आता ज्या चाळीस कॅनोपीला माळाला एक महिना लागला ना, त्याच्यावर दोन दोन जरी बड घेतले तर ऐंशी कॅनोपी तयार होणार एका टाईमला. त्याच्या पुढच्या महिन्यात डबल, तर म्हणजे चार पाच महिन्यामध्ये शंभर ते सव्वाशे कॅनोपी तयार होऊन जाणार. आणि नक्की शंभर सव्वाशे जर कॅनोपी असेल तर तुमचं एकरी दहा ते बारा टन उत्पन्न नक्की निघणार कमीत कमी. जर आपण सगळ्या गोष्टी मॅनेज करत राहिल्या, जर आपली जी केळी आली त्या केळीला टिकून ठेवण्यासाठी आपण चांगलं न्यूट्रिशन देत राहिल्या तरच ते शक्य होऊ शकतो. हे गोष्टी असतात मित्रांनो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.